मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आनंदाच्या क्षणांमध्ये कोणीही सहभागी होतो, मात्र एखाद्या कुटुंबातील सदस्याच्या जाण्यामुळे त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. अशावेळी त्या कुटुंबातील निधन झालेल्या व्यक्तीचा इहलोकीचा प्रवास अर्थात अंत्ययात्रा सुखकर पार व्हावी यासाठी सर्वतोमुखी एकच नाव येते, श्री समाधान देवरे. श्री समाधान देवरे यांना फोन लावा, कारण सातपूर भागामध्ये कुठेही दुःखद घटना घडली तर शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री समाधान देवरे हे विनामूल्य वैकुंठ रथाची सेवा पुरवितात. श्री समाधान देवरे यांच्या या सेवेला सन्मानचा मानाचा मुजरा. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.